श्री स्वामी समर्थ ताई, मी तुमच्या यूट्यूब चॅनलवरचे स्वामी समर्थांचे अनुभव ऐकत असतो. तुम्ही खूप छान अनुभव सांगता. ते भक्तांचे स्व अनुभव ऐकून आम्हाला स्वामी भक्ती करण्यास हुरूप येतो. आम्हाला स्वामींचा महिमा कळतो.
श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांची उपासना शक्य झाल्यास जास्तीत जास्त लोकांना पाठवा. त्यामुळे अनेक लोकांना संकटातून मार्ग मिळेल आणि हे सत्कर्म केल्याच्या पुण्याने आपल्यालाही महाराजांचा आशीर्वाद मिळेल. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकवीस गुरुवार मंडल उपासनेबद्दल जाणून घेणार आहोत. तर श्री स्वामी भक्तांनो, आपल्याला जरी खूप पारायण, व्रत, वैकल्य, उपासना करून देखील अडचणीतून मार्गच निघत नसेल तर नक्की हे एकवीस गुरुवारचे व्रत करून पहा. कारण जर महाराजांची कृपा झाल्यास आत्तापर्यंत मागूनही पूर्ण न झालेल्या इच्छा या एकवीस गुरुवारच्या काहीही न मागता केलेल्या व्रताने नक्कीच पूर्ण होतील. श्री स्वामी चरित्र सारामृत हा एकवीस अध्यायांचा ग्रंथ आहे. म्हणून आपल्याला एकवीस गुरुवार श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे एकवीस पारायण करायचे आहे. हे पारायण करत असताना प्रत्येक गुरुवारी या चरित्राचे तीन पारायण करायचे आहे आणि या गुरुवारी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप अखंड श्रद्धेने एकवीस माळी करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ तारक मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. अशी एकवीस गुरुवार मंडल उपासना पूर्ण करायची आहे. हे एकवीस गुरुवार आपल्याला स्वतःसाठी काही मागण्यासाठी म्हणून न करता श्री स्वामी समर्थांसाठी करायचे आहे. म्हणजे बघा तर, सर्वप्रथम गुरुवारी लवकर उठायचे आहे, देवपूजा करायची आहे, कुलदेवता आणि गणपतीला नमस्कार करून श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना तीन वेळा मुजरा करायचा आहे आणि संकल्प सोडावा.
एकवीस गुरुवार असे प्रत्येक गुरुवारी तीन पारायण करायचे आहे. म्हणजे या पारायणाची विशेषता बघा. पहिले पारायण पहिले पारायण हे आपल्या पितरांसाठी किंवा पूर्वजांसाठी करायचं आहे. आपले पूर्वज म्हणजे कोण? तर आपल्या घराण्यातील आपले आजी आजोबा, पंजोबा आणि त्या आधीच्या पिढ्या ज्यांच्यामुळे आपण हे सृष्टी पाहिली. आपल्यासाठी त्यांनी खूप काही केलेले असते जे आपल्याला माहीतही नसते आणि आपल्याला त्यांच्यासाठी काही करण्याची संधी मिळेल असं नसतं. म्हणून आपल्या घराण्यातील आपले पूर्वज किंवा पितर हे जिथे कुठे असतील तिथे या एका पारायणाने पुण्य त्यांना लागून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळेल. आता दुसरे पारायण. दुसरे पारायण हे आयुष्यात जीवन जगताना अनेक वेळा प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे खूप जणांना सहाय्य मिळत आपल्याला मिळत असतं आणि प्रत्येक वेळी आपण त्यांना मदत करू शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला हे दुसरे पारायण करायचे आहे. असं सत्कर्म म्हणून हे दुसरे पारायण करायचे आहे की ज्या व्यक्तींनी आत्तापर्यंत आपल्याला मदत केली त्यांच्यासाठी म्हणून, किंवा ज्या व्यक्ती दुःख कष्टात आहेत आणि ज्याला खरंच महाराजांच्या आशीर्वादाची अपार गरज आहे अशा योग्य व्यक्तीसाठी म्हणून हे दुसरं पारायण आपल्याला करावयाचं आहे. आणि आता तिसरं पारायण. तिसरं पारायण याचं एक उदाहरण देऊ शकतो आपण. जसं परिसाच्या स्पर्शाने, जसं एखाद्या परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचा सोन्यात रूपांतर होतं. बघा, परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचा सोन्यात रूपांतर होतं, तसेच आपलं जन्मोजन्मीचं अशुद्ध गंजलेलं प्रारब्ध पटल महाराजांच्या अवतीभोवती असलेल्या तेजपुंज वलयाशी नकळत जोडलं जाऊन शुद्ध व्हावं. म्हणून आपल्याला आपले अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री दत्तात्रय अर्थात श्री दत्तावतार श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासाठी म्हणून तिसरं पारायण करायचं आहे. एकवीस गुरुवार शक्य असल्यास उपास करून संध्याकाळी आरती नैवेद्य करून उपास सोडावा. उपास करणे शक्य नसल्यास तो नाही केला तरी चालेल.
एकविसाव्या गुरुवारी आपल्या इच्छेनुसार यथाशक्ती आरती, नैवेद्य, प्रसाद वाटून अन्नदान करून उद्यापन करावे. अशी ही एकवीस गुरुवारची मंडल उपासना आपण करावयाची आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांची उपासना शक्य झाल्यास जास्तीत जास्त लोकांना पाठवा. त्यामुळे अनेक लोकांना संकटातून मार्ग मिळेल आणि हे सत्कर्म केल्याच्या पुण्याने आपल्यालाही महाराजांचा आशीर्वाद मिळेल. श्री गुरुदेव दत्त.